मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे त्या गुंडांचं समर्थन करतायत. काही दिवसापूर्वी म्हणजे 4 दिवसापूर्वी पोलीस आयुक्त पुण्याचे नवीन, त्यांनी एक शो केला, काही गुंडांची परेड केली, कोण मारणे फारणे झारणे बारणे, हाँ, उनका परेड किया और बोला अब एक फोटो बिटो निकालना बंद करो सीएम के साथ, काढा. मग काल या 3 प्रमुख लोकांवर जो हल्ला झाला त्या गुंडांची परेड पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत का काढली नाही? का त्यांच्यावर राजकीय दबाव आहे? हे शो बंद करा, माझं म्हणणं आहे पोलीस आयुक्तांना, ही नौटंकी बंद करा. वागळे, सरोदे, चौधरी यांच्यावरती हल्ले करणारे जे राजकीय गुंड आहेत त्यांची सुद्धा परेड करा, त्यांना सुद्धा हातामध्ये बेड्या घालून पुण्याच्या रस्त्यावरून फिरवा, तर तुम्ही पोलीस आयुक्त, नाहीतर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते. मैं हिंदी में भी यही बोला है और मराठी में भी यही बोल रहा हूँ. बोलिए अभी क्या है?
सर, ये जो गुंडाराज चालू है, इसके खिलाफ महाविकास आघाड़ी की क्या भूमिका रहेगी आने वाले?
भूमिका बहुत ही महत्वपूर्ण रहेगी. मैंने कहा ना कि हमारी बातचीत चल रही है कि हम पूरे महाराष्ट्र में.